Sepak Takraw association of Nashik आणि महाराष्ट्र रामभूमी बहुउद्देशीय मंडळ, उत्तम रावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं 35वी वरिष्ठ गट राज्यस्तरीय सेपक टकरा अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. जागतिक ऑलिम्पिक दिनाचं औचित्य साधून विभागीय क्रीडा संकुलात होणाऱ्या या स्पर्धेस प्रमुख अतिथी म्हणून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, नाशिकच्या क्रीडा उपसंचालिका स्नेहल साळुंखे, जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, महाराष्ट्र सेपक टकरा असोसिएशनचे सरचिटणीस योगेंद्र पांडे, मेंटॉर तथा टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, नाशिक सेपक टकरा असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत बनकर, सचिव दीपक निकम पाटील, आनंद खरे, अशोक कदम, व्यंकटेश मोरे, उमेश वसवे उपस्थित होते. प्रारंभी नामदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते शिवपुतळ्यास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख अतिथींचा सत्कार झाल्यानंतर चंद्रकांत बनकर आणि दीपक निकम पाटील स्पर्धेचा वृत्तांत विशद केला.
वरिष्ठ गट महाराष्ट्र राज्य सेपक टकरा अजिंक्य स्पर्धेच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातून या स्पर्धेसाठी, निवड स्पर्धेसाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत आपले स्वागत करीत आहोत. आजच्या या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार श्री कोकाटे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे श्रीमती स्नेहल साळुंके, उपसंचालक
त्यांच्याकडून परिपूर्ण आणि पूर्णतः सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आणि त्यांनी ते पूर्ण देखील केलं आणि स्वतः साहेब आवर्जून या स्पर्धेला आले. त्याबद्दल मी सर्व खेळाडूंच्या वतीने व या जिल्हा संघटनेच्या वतीने मी साहेबांचे आभार मानतो. त्याचबरोबर या स्पर्धांचं जे आयोजन होतंय, त्यांच्या प्रांगणात होतंय, ते जिल्हा क्रीडा अधिकारी आणि या विभागाचे क्रीडा विभागाचे उपसंचालक यांनी देखील आपल्याला वेळेचं बंधन न पाहता खूप सहकार्य केलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि आमच्या जिल्हा संघटनेचे अध्यक्ष माननीय चंद्रकांतजी बनकर साहेब यांना विनंती करतो, त्यांनी खेळाडूंना शुभेच्छा द्याव्या.
सुनंदा पाटील यांनीही खेळाडूंना शुभेच्छा देताना खेळासाठी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली आहे.
अध्यक्ष असतील ज्या पत्रकार संघटनेचे, त्यांची मी या विभागीय क्रीडा संकुल व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या वतीने हार्दिक स्वागत करते. सर्वांना राज्यस्तरीय स्पर्धेकरता हार्दिक शुभेच्छा देते. खेळ खूपच सुंदर आहे. हात न लावताच आपल्याला पायाने आणि डोक्यानेच खेळायचं आहे. त्याला खूप कौशल्य लागतं. नक्कीच खूप सुंदर खेळ आहे आणि याच्यासाठी आपण सगळ्यांनी जो प्रयत्न केलेला आहे, त्याबरोबर सर्वांनी, सर्व संघटनेचे, महाराष्ट्र संघटनेचे पण धन्यवाद करते आणि
प्लेयर्स का मान बढ़ाया, इस खेल का मान बढ़ाया, इसके लिए मैं हृदय से आभारी हूँ, उनका अभिनंदन करता हूँ. और आज मेरे लिए बड़े गर्व की बात है कि मुझे अभी भी पता चला है कि महाराष्ट्र की एक लड़की कबड्डी खेल से यहाँ पर जुड़ी हुई है और उन्होंने महाराष्ट्र को रिप्रेजेंट किया हुआ है. मैं याद दिलाना चाहूँगा कि 1982 में कबड्डी और सेपक टकरा, ये दोनों एक साथ इंट्रोड्यूस किया गया था स्वर्गीय इंदिरा गांधी जी जब हमारी प्राइम मिनिस्टर थी. आज देखिए, महाराष्ट्र कबड्डी एसोसिएशन को कहाँ तक ले गया है. हमारे को गर्व है महाराष्ट्र कबड्डी एसोसिएशन पर, उनके परफॉर्मेंस पर कि वो उन्होंने
1982 साली भारतात आल्यानंतर या खेळाकडे खेळाडू आकर्षित झाले, याचे श्रेय त्यांनी संघटनेला देताना या खेळाच्या माध्यमातून उत्तमोत्तम खेळाडू घडावेत असे आवाहन केले.
मला सर्व खेळाडूंचं मनापासून या ठिकाणी स्वागत करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे की आपण या खेळामध्ये सहभाग नोंदवला. नाशिककरांनाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळं आगळं दर्शन या प्रॅक्टिसच्या माध्यमातून, स्पर्धेच्या माध्यमातून आणि खेळाच्या माध्यमातून महाराष्ट्राला होणार आहे. महाराष्ट्रालाच नव्हे तर भारताला सुद्धा या खेळाच्या माध्यमातून निश्चितपणे जाणीव होईल अशी माझी खात्री आहे. मी सर्व खेळाडूंना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो की या खेळाडूमध्ये आपलं नैपुण्य दाखवत असताना आपण राज्य पातळीवरचे आदर्श खेळाडू, बक्षीस पात्र खेळाडू म्हणून आपली या ठिकाणी गणना व्हावी आणि त्यासाठी सातत्याने अविरत प्रयत्न करत राहावे, अशा प्रकारची अपेक्षा मला आपल्या सर्वांकडून आहे. यामध्ये ज्युनियर खेळाडू आहेत, मिनी ज्युनियर आहे, सिनियर आहे, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या खेळाला स्पर्धा घेतल्या जातात आणि त्याची एक गोडी आमच्या विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारे निर्माण झालेली आहे. हीच गोडी या ठिकाणी पुढे सतत चालू राहण्यासाठी आमच्यासारख्या क्रिकेट टीमना, आमच्यासारख्या खेळामध्ये नैपुण्य असलेल्या प्रेमींना सातत्याने या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे, मदत केली पाहिजे. या धारणेतून जाणीवपूर्वक मी या ठिकाणी आज उपस्थित झालो. आपल्या सर्वांचं अभिनंदन करत असताना मला मनापासून आनंद होतोय.
यानंतर नामदार कोकाटे यांच्या हस्ते उद्घाटनपर सामन्यास प्रारंभ झाला. खेळाडूंच्या शारीरिक हालचाली आणि बुद्धीचा कस लागणाऱ्या या खेळानं सारेच भारावून गेले होते. या प्रसंगी असोसिएशनचे योगेश पाटील, कुणाल अहिरे, ॲडव्होकेट अनिल गायकवाड, ज्योती निकम पाटील, योगेश नाटकर, भूषण सोन्नीस, अविनाश वाघ, मयुरी पाटील, जयश्री जाधव, आनंद चकोर, प्रवीण घोगरे, शैलेश रकिबे, अमोल आहेर, शशीभूषण सिंग, सतीश बोरा आदी उपस्थित होते. स्पर्धेत 19 जिल्ह्यातील संघ सहभागी झाले आहेत. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.